नागपूरमध्ये ITCचा मोठा स्कॅम. अतुल देशमुख यांच्या राजवीर एंटरप्राइजने केला 11.1 कोटींचा बनावट ITC घोटाळा. आज आम्ही तुमच्यासमोर एका अशा गंभीर आर्थिक गुन्ह्याचा तपशील घेऊन आलो आहोत, ज्याने सामान्य नागरिकांच्या कराच्या पैशावर डल्ला मारला आहे. ही घटना आहे महाराष्ट्राच्या उपराजधानी नागपूर येथील. नागपूरमध्ये केंद्रीय वस्तू आणि सेवा कर अर्थात CGST म्हणजे Central Goods and Service Tax विभागाने एक मोठा बनावट इनपुट टॅक्स क्रेडिट म्हणजेच ITC घोटाळा उघडीस आणला आहे. हा घोटाळा आहे 11.01 कोटी रुपयांचा. एवढ्या मोठ्या रकमेचा हा घोटाळा बनावट बिलांच्या आधारे करण्यात आला. हा प्रकार केवळ एक आर्थिक फसवणूक नाही, तर देशाच्या महसुलाला आणि प्रामाणिकपणे कर भरणाऱ्या व्यापाऱ्यांच्या विश्वासाला धक्का देणारा आहे. या संपूर्ण प्रकरणाची सखोल माहिती घेण्यापूर्वी हा ITC नेमका काय असतो हे समजून घेणं आवश्यक आहे, कारण या घोटाळ्याचे मूळ याच प्रणालीमध्ये दडलेले आहे. चला मग सुरुवात करूया आजच्या व्हिडिओला. नमस्कार, मी नील सोनार, तुम्ही पाहत आहात Bol MH. पहिले समजून घेऊया ITC म्हणजे काय. ITC म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट, वस्तू आणि सेवा कर अर्थात GST प्रणालीचा हा सर्वात महत्त्वाचा आधारस्तंभ आहे. याला सोप्या भाषेत समजून घेऊया. कल्पना करा, अ नावाचा व्यापारी कच्चा माल म्हणजेच रॉ मटेरियल खरेदी करतो. या कच्च्या मालावर त्याने 100 रुपये GST भरला आहे. आता अ नावाचा व्यापारी या मालावर प्रक्रिया करून नवीन उत्पादन म्हणजेच फिनिश प्रोडक्ट तयार करतो आणि ते ब नावाच्या व्यापाऱ्याला विकतो. या नवीन उत्पादनावर त्याने एकूण 180 रुपये GST लावला. जर ITC ची सोय नसती तर अ ला 180 रुपये सरकारकडे जमा करावे लागले असते आणि त्याने आधीच 100 रुपये भरले आहेत, म्हणजेच त्याला करावर कर म्हणजेच टॅक्स ऑन टॅक्स भरावा लागला असता. पण ITC मुळे काय होते? अ ने इनपुटवर म्हणजेच कच्च्या मालावर भरलेले 100 रुपये तो क्रेडिट म्हणून वापरू शकतो. त्यामुळे त्याला 180 रुपयाऐवजी केवळ 80 रुपये सरकारला भरावे लागतील. हे 100 रुपये क्रेडिट म्हणजे इनपुट टॅक्स क्रेडिट ITC. आता जरा ITC चे कार्य आणि महत्त्व जाणून घेऊया. ITC ची ही सोय ठेवण्यामागे सरकारचा मुख्य उद्देश आहे कराचा दबदबा म्हणजेच कॅस्केडिंग इफेक्ट थांबवणे, म्हणजे एकाच वस्तूवर पुन्हा पुन्हा कर लागू होऊ नये. मग पारदर्शकता आणि अनुपालन म्हणजेच कॉम्प्लायन्स. प्रत्येक टप्प्यावर कर भरल्यामुळे संपूर्ण पुरवठा साखळी म्हणजे सप्लाय चेन कायदेशीर बनते आणि आर्थिक व्यवहारांवर लक्ष ठेवणे सोपे होते. प्रणाली लागू झाल्यावर ITC हा कर चोरीसाठी सर्वात सोपा आणि मोठा मार्ग बनला आहे, कारण जर तुम्ही कोणतीही वस्तू किंवा सेवा प्रत्यक्षात खरेदी केली नसली तरी केवळ बनावट बिल म्हणजे फेक इन्व्हॉइसेस दाखवून तुम्ही सरकारकडून इनपुट टॅक्स क्रेडिटची रक्कम खोट्या पद्धतीने मिळवू शकता. नागपूरमध्ये नेमकी हेच घडले आहे. नागपूरमधील हा मोठा घोटाळा CGST आणि केंद्रीय उत्पादन शुल्क म्हणजे सेंट्रल एक्साइज नागपूर 2 आयुक्तालयाच्या अँटी इव्हेजन शाखेने उघडीस आणला आहे.
या विभागाने अत्यंत प्रगत डेटा विश्लेषण साधने म्हणजेच ॲडव्हान्स डेटा अनालिटिक्स टूल्स आणि अंतर्गत गुप्त माहिती प्रणालीचा उपयोग करून या बनावट व्यवहारांचे जाळे शोधून काढले. या घोटाळ्यातील मुख्य सूत्रधार म्हणून राजवीर एंटरप्राइज या फर्मचे मालक अतुल प्रकाशराव देशमुख यांचे नाव समोर आले आहे. अतुल देशमुख यांनी फसवणूक करण्यासाठी जी कार्यप्रणाली म्हणजेच मॉड्यूस ऑपरँडी वापरली ती अत्यंत सोपी पण तितकीच धोकादायक होती. यात दोन प्रमुख गोष्टी होत्या. सर्वप्रथम फसव्या ITCचा लाभ. अतुल देशमुख यांनी कोणतीही वस्तू किंवा कोणतीही सेवा प्रत्यक्षात खरेदी केली नाही, पण त्यांनी केवळ बनावट बिलांच्या आधारावर 11.1 कोटी रुपयांचा इनपुट टॅक्स क्रेडिटचा फसव्या पद्धतीने लाभ घेतला. म्हणजे त्यांनी खरेदी केली नसतानाही खरेदीवर कर भरल्याचे खोटे चित्र CGST विभागाला दाखवले आणि ती रक्कम क्रेडिट म्हणून परत मिळवण्याचा प्रयत्न केला. बनावट इनव्हॉइसेस जारी करणे. केवळ स्वतः लाभ घेतला नाही तर त्यांनी पुढे इतरांनाही या फसवणुकीत सहभागी करून घेतले. अतुल देशमुख यांनी कोणत्याही वस्तू किंवा सेवांचा पुरवठा न करता 11.17 कोटी रुपयांची बनावट GST invoice जारी केली. त्यांनी याचे आकडे GSTR-1 या विवरणपत्रात दाखल केले. याचा अर्थ त्यांनी इतर कंपन्यांना खोटे क्रेडिट पुढे नेण्यास मदत केली. यामुळे एका बाजूला सरकारला 11.01 कोटींचा चुना लावला गेला आणि दुसऱ्या बाजूला 11.17 कोटी रुपयांचा खोट्या बिलांचे जाळे तयार करून अर्थव्यवस्थेमध्ये बनावट व्यवहार पसरवले गेले. CGST विभागाने केलेल्या कसून तपासणी दरम्यान अतुल देशमुख यांनी आपली चूक मान्य केली. त्यांनी कबूल केले की हा सर्व प्रकार त्यांनी कमिशन घेऊन आणि बेकायदेशीर रकमेचा लाभ घेण्यासाठी केला होता. या गंभीर आर्थिक गुन्ह्याबद्दल देशमुख यांना 30 ऑक्टोबर 2025 रोजी अटक करण्यात आली. त्यानंतर 31 ऑक्टोबर 2025 रोजी त्यांना न्यायालयासमोर हजर करण्यात आले, जिथे न्यायालयाने त्यांना 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावली आहे. GST प्रणालीमुळे देशाचा महसूल वाढावा हा उद्देश असताना अशा बनावट ITC घोटाळ्यांमुळे थेट देशाच्या तिजोरीचे नुकसान होते. 11.01 कोटी रुपये ही मोठी रक्कम आहे, जी नागरिकांच्या विकास कामांवर खर्च होण्याऐवजी काही लोभी व्यक्तींच्या खिशात जाण्याचा प्रयत्न झाला. या फसवणुकीमुळे प्रामाणिकपणे कर भरणारे आणि व्यवसाय करणारे व्यापारी अडचणीत येतात, कारण अशा फसव्या प्रकरणांमुळे सरकारला कर प्रणाली अधिक कठोर करावी लागते. परिणामी प्रामाणिक व्यापाऱ्यांनाही अनावश्यक चौकशी आणि नियमांचा सामना करावा लागू शकतो. CGST Nagpur आयुक्तालयाने या कारवाईतून स्पष्ट संदेश दिला आहे की कर चोरी आणि GST फसवणुकीविरुद्ध विभाग कोणतेही तडजोड करणार नाही. या प्रकरणातील कठोर कारवाई भविष्यात अशा गैरव्यवहारात सहभागी होणाऱ्या व्यक्ती आणि संस्थांना एक स्पष्ट इशारा आहे. विभागाने अत्याधुनिक तंत्रज्ञान वापरून अशा प्रकारच्या आर्थिक गुन्हेगारांचा छडा लावण्याची क्षमता वाढवली आहे.
आजचा हा 11.01 कोटी रुपयांचा बनावट ITC घोटाळा आपल्याला हेच दर्शवतो की देशाची आर्थिक व्यवस्था सुरक्षित ठेवण्यासाठी सरकारी यंत्रणा सतत सतर्क आहेत. CGST विभागाची ही कारवाई प्रशंसनीय आहे. CGST आयुक्तालय आणि अँटी इव्हेजन शाखा यांनी स्पष्ट केले आहे की कर चोरी करणाऱ्या, बनावट बिल तयार करून सरकारी तिजोरी लुटण्याचा प्रयत्न करणाऱ्या कोणत्याही व्यक्तीची गय केली जाणार नाही. तंत्रज्ञानाच्या मदतीने हे बनावट जाळे कितीही मोठे असले तरी ते शोधून काढले जाईल आणि दोषींना कायद्यानुसार कठोर शिक्षा दिली जाईल. एक जबाबदार नागरिक म्हणून आपण सर्वांनी लक्षात ठेवावे की आपण भरलेला कर हा देशाच्या प्रगतीसाठी असतो आणि अशा आर्थिक फसवणुकीमुळे आपल्या देशाचे नुकसान फार मोठे होते असं. तर प्रेक्षकांनो, तुमचं काय मत आहे पूर्ण प्रकरणावर? तुमचे मत आम्हाला कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Bol MH आपल्या युट्यूब चॅनलला. धन्यवाद.